माय माऊली विचार मंथन, संस्कृतीचे करू जतन. अलका रत्नामाई त्रिवेणीची देखे नवलाई. माझे नाव उज्ज्वला वासुदेव धामणे, राहणार पिंपळनेर, माहेर नाशिक. मी एक गवळण सा सादर करीत आहे. माझ्या पदराला, माझ्या पदराला, पदराला धरू नको सोड रे काना, पदराला धरू नको सोड. माझ्या पदराला, माझ्या पदराला, पदराला धरू नको सोड रे काना, पदराला धरू नको सोड. तू कृष्ण काळा मी राधा गोरी, तू कृष्ण काळा मी राधा गोरी, तुझी माझी जमेना जोड रे काना, पदराला धरू नको सोड. पदराला, माझ्या पदराला, पदराला धरू नको सोड रे काना, पदराला धरू नको सोड. जाऊनी सांगेल नंद मामुजींना, जाऊनी सांगेल नंद मामुजींना, मोडीन तुझी खोड रे काना, मोडीन तुझी खोड. पदराला, माझ्या पदराला, पदराला धरू नको सोड रे काना, पदराला धरू नको सोड. एका जनार्दनी हरिनामाची गोडी, नाम तुझे बहु गोड रे काना, पदराला धरू नको सोड. नाम तुझे बहु गोड रे काना, पदराला धरू नको सोड. माझ्या पदराला, माझ्या पदराला, पदराला धरू नको सोड रे काना, पदराला धरू नको सोड. धन्यवाद.